अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सादर केलेलं one big beautiful bill सध्या जगभरात चर्चेचा विषय ठरला. हे 1116 पानांचं विधेयक आहे. यात कर, खर्च आणि स्थलांतरासंबंधी अनेक तरतुदी आहेत, ज्याचा थेट परिणाम अमेरिकेत राहणाऱ्या सुमारे 45 लाख भारतीयांवर, विशेषतः अनिवासी भारतीयांवर होणार आहे. चला जाणून घेऊया या विधेयकाचा भारताशी कसा आहे संबंध आणि त्याचे परिणाम काय असतील याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. One big beautiful bill हे ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील महत्त्वाचं विधेयक. यात कर कपात, सामाजिक कल्याण योजनांमध्ये कपात, सीमा सुरक्षा आणि मोठ्या प्रमाणावर स्थलांतर विरोधी उपाययोजनांचा समावेश आहे. या विधेयकाला मे 2025 मध्ये हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये मंजुरी मिळाली. आता जुलै 2025 मध्ये अंतिम मतदानासाठी ते पुन्हा सादर झाले आहे. सिनेटमध्ये याला 51-49 अशा निसटत्या बहुमताने मंजुरी मिळाली. वन बिग ब्युटीफुल बिलचा भारतीयांवर नेमका काय परिणाम होईल हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या विधेयकातील सर्वात महत्त्वाची तरतूद म्हणजे परदेशात पैसे पाठवण्यावर लादण्यात येणारा रेमिटन्स टॅक्स. याचा थेट परिणाम अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांवर होणार आहे. असं असलं तरी या करात काही सकारात्मक बदलही झालेत. सुरुवातीला या विधेयकात परदेशात पैसे पाठवण्यावर 5% कर प्रस्तावित होता. त्यामुळे भारतीयांमध्ये चिंतेचं वातावरण होतं. मात्र जून 2025 मध्ये सिनेटने यात सुधारणा केल्या. त्यानंतर हा कर 3.5% वरून 1% कमी केला. हा कर फक्त अमेरिकेत राहणाऱ्या अन्य नागरिकांना लागू होईल. यात ग्रीन कार्ड धारक, H-1B आणि H-2A व्हिसाधारक आणि आंतरराष्ट्रीय विद्यार्थी यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे बँक खात्यांमधून किंवा अमेरिकन डेबिट क्रेडिट कार्डद्वारे केलेल्या व्यवहारांना या करातून सूट देण्यात आले. हा कर फक्त रोख, मनी ऑर्डर किंवा चेकद्वारे केलेल्या रेमिटन्सवर लागू होईल. विशेष म्हणजे कमी केलेला 1% कर भारतीयांसाठी मोठा दिलासा आहे. 2023-24 मध्ये अमेरिकेतून भारताला 32 अब्ज डॉलर्सच्या रेमिटन्स पाठवल्या गेल्या. 5% करामुळे भारताला दरवर्षी 1.6 अब्ज डॉलर्सचं नुकसान होऊ शकलं असतं. आता 1% करामुळे हे नुकसान 320 दशलक्ष डॉलर्सपर्यंत मर्यादित राहील. त्यामुळे भारतीयांना आणि अर्थव्यवस्थेला मोठा आधार मिळू शकतो. तर दुसरीकडे विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसू शकतो. या नव्या विधेयकानुसार पदव्युत्तर पदवीसाठी विद्यार्थी 1 लाख डॉलर्सपेक्षा जास्त आणि डॉक्टरेट, वैद्यकीय किंवा व्यावसायिक पदवीसाठी 2 लाखापेक्षा जास्त रक्कम काढू शकत नाहीत. रेमिटन्स म्हणजे विदेशातून किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवणं किंवा हस्तांतरित करणं. रेमिटन्स हे भारताच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. 2023-24 मध्ये भारताला एकूण 129 अब्ज डॉलर्सच्या रेमिटन्स मिळाल्या, ज्यापैकी 28% रक्कम अमेरिकेतून आली. हा कर कमी झाल्यानं भारतीयांना आणि अर्थव्यवस्थेला काय फायदा होईल हेही पाहूयात. रेमिटन्सचा पैसा भारतातील अनेक कुटुंबांना शिक्षण, आरोग्य आणि घर खर्चासाठी आधार आहे. केरळ, उत्तर प्रदेश आणि बिहार सारख्या राज्यांमध्ये रेमिटन्स म्हणजे आर्थिक जीवनरेखा आहे. 1% करामुळे या कुटुंबांवरील आर्थिक बोजा कमी होईल. त्यामुळे हा कर पूर्णपणे लागू झाल्यास भारताला दरवर्षी 12 ते 18 अब्ज डॉलर्सच्या रेमिटन्समध्ये घट होऊ शकते. मात्र बँक खात्यांमधून सूट मिळाल्यानं बहुतेक रेमिटन्सवर याचा परिणाम होणार नाही.
वन बिग ब्युटिफुल या विधेयकाला आता हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये अंतिम मंजुरी मिळाली. ते राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आले. 1 जानेवारी 2026 पासून हा कर लागू होण्याची शक्यता आहे. सध्या तरी भारतीयांसाठी हा दिलासा असला तरी भविष्यातील धोरणांवर लक्ष ठेवणं गरजेचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.